नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, फेसबुकवरती आता एक मेसेज फिरत आहे. तर बघा, आता हा अशा प्रकारचा मेसेज फिरणं ही काही नवी गोष्ट नाही, कारण 2023 सुद्धा पोस्ट असेल किंवा फोटो संदर्भात असाच एक व्हायरल मेसेज फिरत होता. आता बघा, आता सध्या आपण स्क्रीनवर दाखवतोय, तर अशा प्रकारचा मेसेज एक फिरत आहे आणि त्याच्यामध्ये काही तुमची गोपनीय माहिती फेसबुक घेणार आहे अशा पद्धतीचा एक मेसेज टाकलेला आहे. परंतु याच्यामध्ये बरेच जण आपल्या फेसबुकवर ही पोस्ट टाकत आहेत, कारण त्यांचा असा त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ही तुम्ही पोस्ट टाकल्यानंतर तुमचा डेटा कोणताही लीक होणार नाही. तर बघा, ज्या वेळेस याच्यामध्ये बऱ्याच जणांनी पोस्ट ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा कमी नाही. ज्या वेळेस याचं रियालिटी चेक केलं, ज्यावेळेस याची खोलामध्ये चौकशी केली असता, याची खोलातली माहिती घेतली असता, याच्यावरून बघा असं दिसून आलं की फेसबुकने अशा पद्धतीनं फेसबुकचा कुठलाही डेटा बदल होत नाही, फेसबुकचा अशा पद्धतीने कोणताही डाटा चेंज होत नाही. तर बघा, हा जो मेसेज आहे तो बिलकुल खोटा आहे, कारण फेसबुकचे नियम अशाने बदलत नाहीत. फोटो व माहितीचे हक्क हे तुमच्याकडेच राहतात. फक्त फेसबुक अकाउंट बनवताना तुम्ही त्यांना टर्म्स ऑफ सर्व्हिसमध्ये दाखवण्याची परवानगी दिलेली असते. त्याच्यामुळे बघा, सुरक्षित राहायचं असेल तर प्रायव्हसी सेटिंग तपासून ठेवायचे आहे, एवढंच पुरेसं आहे. तसेच फेसबुकच्या ज्या टर्म्स आणि पॉलिसी असतात त्यांचंसुद्धा तुम्ही वेळ भेटला तर वाचन करा. प्रत्येक ॲपमध्ये प्रायव्हसी सेटिंग असते, एकदा ती पहा. कोणत्याही अशा प्रकारच्या कंपनीला तिच्या युजरची माहिती सार्वजनिकरित्या करता येत नाही आणि तसे जर त्यांनी केले तर तो कायदेशीर गुन्हा ठरतो. जोपर्यंत स्वतः युजर परवानगी देत नाही तोपर्यंत आपला डेटा कुठेही दुसरीकडे लीक होत नाही किंवा संबंधित कंपनी फेसबुक असेल किंवा इतर कोणतीही कंपनी आपला डेटा सार्वजनिक करत नाही. या सुधारलेल्या प्रगत देशातील जागतिक कंपन्या आहेत, त्या कुठल्या गल्लीबोळातल्या किंवा वाडी वस्तीवरच्या कंपन्या नाहीत. आणि अशा प्रकारच्या ज्या पोस्ट फिरत आहेत हा या टाकून कोणताही फरक पडत नाही किंवा त्यामुळे पॉलिसी बदलत नाही. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही फेसबुक अकाउंट तयार करता तेव्हा आपण फेसबुकच्या अटी आणि शर्ती मान्य करतो. यामध्ये फेसबुक कोणता डेटा गोळा करेल आणि कशा पद्धतीने वापरेल याची पूर्ण माहिती दिलेली असते. जर समजा तुमचा डेटा कमी प्रमाणात वापरावा असं तुम्हाला वाटत असेल तर फेसबुकमधील सेटिंगमध्ये जाऊन प्रायव्हसी कंट्रोल वापरणे हाच एकमेव पर्याय आहे. कोणतीही पोस्ट टाकून यात कोणताही बदल केला जात नाही. फेसबुकवर अशा पद्धतीने व्हायरल होणारी ही जी बाब आहे ती नवीन नाही, यापूर्वी देखील अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत. आता बघा, फेसबुक कोणता डेटा गोळा करते, तर बघा तुमचे नाव असेल, जन्मतारीख असेल, ग्रुप्स असेल आणि डिव्हाइसमधून केलेल्या कॉन्टॅक्टचा डेटा असेल. तसेच तुम्ही कोणते फीचर्स वापरता आणि तुम्हाला कोणते कंटेंट आवडतात याची सुद्धा नोंद फेसबुककडे असते. डिव्हाइसची माहिती जसे की याची जी ऑपरेटिंग सिस्टम असेल, बॅटरी लेवल असेल, नेटवर्क असेल, ब्राउझर असेल, लोकेशन असेल, ही माहिती काही प्रमाणात सेटिंगमध्ये आपण बदल करून कमी करू शकतो. आता बघा, फेसबुक प्रायव्हसी पॉलिसी जपण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तर बघा, प्रायव्हसी सेटिंगमध्ये जाऊन पोस्ट असेल, फोटो असेल आणि प्रोफाईल असेल ते कोण कोण पाहू शकतं हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा अधिकार असतो. ऑफ फेसबुक ॲक्टिव्हिटी बंद करायचे आहे. थर्ड पार्टी ॲप्स तपासायचे आणि गरजेचे असले हटवायचं आहे. ॲड प्रेफरन्समधून जाहिरातीवर नियंत्रण ठेवायचं आहे. संवेदनशील माहिती, लोकेशन किंवा वैयक्तिक तपशील सार्वजनिकरित्या पोस्ट करायच्या नाहीत. पूर्ण प्रायव्हसी हवी असल्यास एकमेव पर्याय म्हणजे फेसबुक अकाउंट डिलीट करणं. परंतु डिलीट करण्या अगोदर हेही लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही फेसबुकवरील डाटा डिलीट करता त्यावेळेस थोडी तरी माहिती त्या कंपनीकडे राहत असते. त्याच्यामुळे बघा अशा प्रकारच्या घटना, आता बघा अशा प्रकारच्या घटना का घडत असतात, तर बघा याच्यामध्ये सायबर गुन्हेगारी सुद्धा वाढत असते. कारण जे हॅकर्स असतात ते हॅकर्स अशा पद्धतीच्या पोस्ट व्हायरल करत असतात आणि याच्यातून त्यांच्या हे निदर्शनास येते की अशा पद्धतीच्या जर चुकीच्या पोस्ट टाकल्या तर याच्यामध्ये कुठल्याही माहितीची सत्यता न तपासता असे किती युजर आहेत की ते कोणत्याही माहितीची सत्यता न तपासता डायरेक्ट आपण सांगितलेलं ऐकू शकतात. तर ही सुद्धा तुमची कृती सायबर गुन्हेगारीकडे तुम्हाला नेऊ शकते आणि सायबर गुन्हेगारांना अशा प्रकारचे कोण कोण व्यक्ती आहेत अशा प्रकारचं समजू शकतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, कोणतीही बाब किंवा कोणतेही तुम्ही ज्यावेळेस वापर करता, फेसबुक वापर करता किंवा बँकिंग वापर करता, असं टेक्नॉलॉजीचं तुम्ही जे काय वापर करत असतात ऑनलाईनच्या क्षेत्रातलं, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारची कुठलीही माहितीची पूर्ण सत्यता तपासल्याशिवाय त्याच्यामध्ये लक्ष घालू नका. समजत नसेल तर त्याच्यामध्ये काहीच करू नका. बँकिंग क्षेत्रातला एखादा मेसेज आला तर बँकेशी जाऊन संपर्क करा, परंतु अशा पद्धतीचा फेक मेसेज असेल, APK file असेल, अशा पद्धतीच्या कोणत्याही डिजिटल गुन्हेगारीकडे तुम्हाला ओढत नेल अशा प्रकारची कृतीला कुठल्याही बळी पडू नका. त्याच्यामुळे बघा सरकार सुद्धा अशा प्रकारच्या कृतीसाठी जागरूकतेचं पाऊल उचलत आहे. लोकांना जागरूक राहण्यासाठी, सतर्क राहण्यासाठी शासन सुद्धा प्रयत्नशील आहे. परंतु नागरिकांनी सुद्धा तेवढे जेवढी शासनाची जबाबदारी आहे तेवढं आपणही आपली काहीतरी जबाबदारी घेतली पाहिजे आणि आपण सुद्धा एक सुरक्षित राहिले पाहिजे. तर बघा याच्यामुळे हे लक्षात ठेवा की फेसबुकवर जो काही मेसेज फिरत आहे, जो काही पोस्ट पडत आहे ते एकदम साफ चुकीचं आहे. कारण अशा पद्धतीच्या पोस्ट टाकून कुठल्याही जागतिक कंपनीचा प्रायव्हसीमध्ये बदल होत नसतो. त्याच्यामुळे ही अशा पद्धतीने पोस्ट टाकू नका. याची सत्यता हीच आहे की जी आता सध्या फेसबुकवर पोस्ट फिरत आहे ती साफ चुकीची आहे. याविषयी अजून काय अपडेट आले तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.